स्वामी समर्थांनी एका विद्यार्थ्याचे भविष्य कसे घडवले? पुणे शहरात सिद्धेश नावाचा एक विद्यार्थी राहत होता. तो खूप हुशार होता, पण त्याला शिक्षणात यश मिळत नव्हते. अनेक प्रयत्न करूनही त्याला चांगले गुण मिळत नव्हते. यामुळे सिद्धेश खूप निराश झाला होता आणि त्याला आता शिक्षण सोडून द्यावे असे वाटत होते. त्याच्या आई वडिलांनाही खूप दुःख होत होते. एके दिवशी सिद्धेशच्या आईने त्याला पाहिले आणि विचारले, काय झाले बाळा, तू इतका उदास का झाला आहेस? सिद्धेशने तिला आपली सर्व व्यथा सांगितली. आई स्वामी समर्थांची भक्त होती. ती म्हणाली, सिद्धेश, तू काळजी करू नकोस. तू फक्त स्वामींवर विश्वास ठेव. त्यांच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. तू फक्त एकदा अक्कलकोटला जाऊन त्यांचे दर्शन घे. आईच्या बोलण्यावर विश्वास ठेवून सिद्धेशने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. तिथे पोहोचल्यावर त्याला एक वेगळीच शांती आणि सकारात्मकता जाणवली. त्याने मठात जाऊन स्वामींच्या मूर्तीसमोर डोके ठेवले आणि आपल्या मनातील सर्व वेदना व्यक्त केल्या. त्याचवेळी एका सत्पुरुषाने त्याला पाहिले आणि त्याला जवळ बोलावले. बाळा, तुझ्या हातात खूप ज्ञान आहे, ते सोडू नकोस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे काम करत राहा, असे त्यांनी सिद्धेशला सांगितले. सत्पुरुषांच्या बोलण्याने सिद्धेशला एक नवीन ऊर्जा मिळाली. तो पुण्यात परत आला आणि पुन्हा अभ्यास सुरू केला. काही दिवसातच त्याला एका मोठ्या कॉलेजमधून फोन आला. त्यांनी सिद्धेशला एका स्पर्धात्मक परीक्षेसाठी सहभागी होण्याचे आमंत्रण दिले. त्या परीक्षेत सिद्धेशला चांगले गुण मिळाले आणि त्याला प्रवेश मिळाला. या अनुभवानंतर सिद्धेशचा स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ झाला. त्याने स्वामींना धन्यवाद दिले आणि तेव्हापासून तो स्वामींचा निस्सीम भक्त बनला.